करतो. प्रथमतः आपल्या आजच्या जे सर्व शेतकरी बांधव आहेत त्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला ही मकर संक्रांत आनंदही आणि सुखमय जावो हीच परमेश्वराकडं एक प्रार्थना करूया आणि आपलं आरोग्य निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये जावो ही एक सदिच्छा. निश्चितच आज मित्रांनो आप बऱ्याच दिवसामधून आज पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. जे काही आपले शेतकरी बांधवांचे जे महत्त्वाचे जे प्रश्न असतील, जे काही सोल्युशन असेल किंवा जे काही अडीअडचण येणार असेल तर आज आपण त्या सोडवायचा एक प्रयत्न करणार आहोत. तर निश्चितच येणाऱ्या ज्या महत्त्वाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याचा आपण सो समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो आज जवळजवळ पाच सहा दिवसापासून किंवा आठवडाभराच्या अंतरानं आपल्याला या काही ठिकाणी जमलं नाही, शक्य नाही झालं, तर आज आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. जे काही महत्त्वाच्या जे प्रश्न असतील ते आपण या ठिकाणी विचारू शकता किंवा जे येणाऱ्या अडीअडचणी आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचारायचे की जेणेकरून आपल्याला ज्या लागणाऱ्या ज्या काही समस्या असेल किंवा येणाऱ्या अडीअडचणी असेल किंवा काही जे सोल्युशन असेल ते आपल्याला कशा पद्धतीने देता येईल ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो तुम्ही आपल्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून जे आपले काही महत्त्वाचे प्रश्न असेल ते विचारा की त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये सोल्युशन मिळवता येईल. आज पंधरा जानेवारी अर्थात मकर संक्रांतीचा दिवस, जवळजवळ सगळीकडे सणासुदीचा वातावरण आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. त्याचबरोबर महत्त्वाची ज्याचं आपलं ज्याच्यावरती आपला सर्व हा उदरनिर्वाह जे आपलं कष्ट चालू आहे आता या शेतीवरती आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी असतील, वातावरणातील बदल असेल, करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, दव असेल, धुकं आहे, जे येणाऱ्या काही अडीअडचणी असेल, ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करता येईल, आपल्याला याच्यावर कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने उत्पादन कमवता येईल, सोल्युशन कशा पद्धतीने करता येईल, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो आपले जे काही महत्त्वाच्या जे प्रश्न असतील ते आपल्याला या ठिकाणी विचारायचे आहेत. पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. राजेंद्र पालवे साहेब कुठून बोलता दादा? पालवे साहेब तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. हॅपी मकर संक्रांती. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून बोलतोय सर. आपल्या काही ज्या येणाऱ्या अडीअडचणी असतील निश्चितच आपण या ठिकाणी विचारू शकता.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यामध्ये एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये मी या ठिकाणी राहत असतो आणि तिथून आपण जे आपले काही महत्त्वाचे जे शेतकरी बांधव आहेत त्या सर्वांना आपण N T Agriculture Consultantच्या माध्यमातून आपण त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करत असतो. नमस्कार, माझं नाव Nilesh Thorat असं नाव आहे, निलेश जालिंदर थोरात. मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून मी बोलत आहोत. पालवे साहेब, तुम्ही सुद्धा पुणे आहात, ते सुद्धा आपण एक सांगू शकता की जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीमध्ये थोडंसं तुमचं नाव, गाव किंवा थोडंसं एरियाचा सुद्धा आम्हाला थोडासा माहिती होईल किंवा थोडासा अभ्यास करायला पण सोपं जाईल. नाशिक लासलगाव, धन्यवाद. जवळच आहोत, शंभर सव्वाशे किलोमीटर अंतरावरती आहोत. अण्णा सावंत, श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. आवडला असेल निश्चितच मित्रांनो लाईक करा या व्हिडिओला, लाईक करा आणि काही महत्त्वाचे प्रश्न असेल निश्चितच विचारा की जेणेकरून येणाऱ्या अडीअडचणी असेल त्या. नमस्ते पालवे साहेब, नमस्ते. सिन्नर कणकोरी सावंत साहेब, सिन्नर आपलं नाशिकचंच ना का कोकणातलं सिन्नर? कणकोरी. प्रशांत निकम साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद. हॅप्पी मकर संक्रांती. आज आनंदाचा दिवस आहे आणि आज मुद्दा म्हणून लाईव्ह आलोय. सर्वांना ज्या महत्त्वाच्या ज्या शुभेच्छा द्यायच्या त्या आहे मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, कारण आज बरेचसे आपल्याला लाईव्ह येणार आहेत. आदेश लोंढे साहेब, पांढरी काकडीमध्ये कोणती जात लावू? चांगला प्रश्न आहे. आता मार्केटसुद्धा चांगलं राहणार आहे. तर काकडी पिकामध्ये पांढरी वाण असेल किंवा पांढरी जात म्हणतोय, तर पांढरी व्हरायटीमध्ये तीन चार वाण आहेत जे आपण चांगल्या पद्धतीमध्ये करू शकतो. एक आहे नेत्रासेडची आकांक्षा सफेद वाण आहे. त्यानंतर ना राशी शेडची शायनी आहे, युनायटेड जेनेटिक्सची शिवलेखा आहे, त्याच्यानंतर ना विस्का ॲग्रोची चेतना आहे. हे चार पाच वाण आहेत. त्याच्यामध्ये अजून एखाद दोन रिसर्च करा, ते सुद्धा आपल्याला वाण फायदेशीर ठरणार आहेत. बळीराम नागे साहेब, पैठण संभाजीनगर, हॅपी मकर संक्रांती साहेब. तिळगुळ घ्या, गुडगुड बोला.
निकम साहेब तिळगुळ घ्या गोड गोड बोला. विवेक बिच्छावा, उन्हाळी कोथिंबीरबद्दल सांगा सर. निश्चितच सर, आत्ता बाजारभाव आपण जवळजवळ अपडेट करत आहोत किंवा आत्ता मी साधारणपणे संध्याकाळी नऊ साडेनऊला परत आजचे मार्केट भाव जे पडतील मी तो आपल्या ग्रुपवरती अपडेट करत आहोत. बाजारभाव थोडेसे डाऊन होत चालला आहे, तर ह्या सिच्युएशनला आपल्याला धना बियाणं टाकणं खूप गरजेचं आहे. तर उन्हाळी धन्यामध्ये आंध्रा गोल्ड आणि त्याचबरोबर वाई, काही व्यापारी वाईची मागणी करतात तर काही व्यापारी आंध्रा गोल्डची मागणी करतात. तर थोडंसं का आपल्या जवळचे जे असणारे व्यापारी बांधव आहेत त्यांच्याशी थोडंसं कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि जो लागणारा वाहन आहे, जी व्हरायटी लागतात ती करून घ्या. चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक निश्चितच राहणार आहे. आदेश लोंढे साहेब, हाय सर, हाय. चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला उन्हाळ्यामध्ये जर मालामाल करणारं पीक असेल तर धना कोथिंबीर आहे, मेथीसुद्धा राहील, त्याचबरोबर काकडी आहे, झेंडू आहे, कोबी फ्लावरसुद्धा आहे, चांगल्या पद्धतीने आहे. सर भेंडी लागवड लावायची ठरवली अर्धा एकर, कधी लागवड करू? चालू आहे सर, नो प्रॉब्लेम. आत्तासुद्धा तुम्ही करू शकता, बिंदास लागवड करा. लागवड करताना चांगल्या चांगल्या बाहेर सीड्स आहे, बाहेर सीड्सची एक व्हरायटी आहे, त्याच्यानंतर नेत्रा सीड्सची एक म आहे, त्याच्यानंतर ना बी एस एफची एक पण आहे. अशा दोन तीन कंपन्यांचं एक चांगलं वाण एम एन सीचं चांगल्या पद्धतीने आहे. जवळजवळ चांगली व्हरायटी जर केली तर सहा साडेसहा हजार रुपये किलोपर्यंत आहे बियाणं, ते वाण करा. रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, विशेष म्हणजे व्हायरसला रोग येत नाही आहे, त्यामुळे ती व्हरायटीचा वापर करा, चांगल्या पद्धतीने तुम्हाला उत्पादन निघेल. आत्ता लागवड करू शकता, सरीवरती लागवड करा, साधारणपणे अडीच फुटाची सरी काढा, एक बाजू लावा, किंवा जर बेड सिस्टम करणार असेल तर नळीच्या चार फुटाचा बेड करा, नळीच्या दोन्ही बाजूने लागवड करा आणि लागवडीचं अंतर जवळजवळ फूट सव्वा फूट ठेवा, बियाणांमधलं अंतर, किंवा झिगझॅग पद्धतीने ठेवलं तरी चालेल. चार फुटाचा बेड ठेवा. विवेक बच्छा बिच्छावर साहेब, कोथिंबीर पेरणी कोणत्या पद्धतीने केली पाहिजे? कोथिंबीर पेरणी तसं काही नाही आहे. आपल्या आता जवळजवळ यंत्रसामुग्री भरपूर प्रमाणात अवेलेबल झालेली आहे, उपलब्ध आहे. आपल्याकडे जे यंत्रसामुग्री असेल त्यांनी करा, ट्रॅक्टरच्या साहाय्याने असेल तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आता जवळजवळ पेरणी यंत्र ट्रॅक्टरच्या साहाय्याने आहे, त्या पद्धतीने करून घ्या. फक्त ट्रॅक्टरवाल्याला जे नॉलेज आहे ते चांगल्या पद्धतीमध्ये असणं खूप गरजेचं आहे, त्याला ती माहिती असणं गरजेचं आहे. कारण जे सेटिंग करणं म्हणतो आपण, या मशीनच्या सेटिंग्स आहे त्या कळणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपला लावलं आहे सोयाबीनचं दिलं आहे पेरून असा उपयोग झाला नाही पाहिजे. तर त्याचं जे माहिती आहे ते किती इंचावरती कशी पडली गेली पाहिजे, ते पेरणी यंत्रावाल्याला चांगल्या पद्धतीने माहिती असेल त्याच्याकडनंच पेरून घ्या, तो आपल्याला तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये पेरून देईल. सर राधिका ॲडव्हान्टेज निवडली शंभर टक्के सर. नागे साहेब, राधिका चांगली व्हरायटी आहे, गोल्डन सीडची व्हरायटी आहे, चांगल्या पद्धतीने जवळजवळ दोन अडीच महिने आपल्याला या ठिकाणी ती चालणारी व्हरायटी आहे, चांगल्या पद्धतीने वाण आहे, बिंदास करू शकता, नो प्रॉब्लेम सर. कांदासाठी पॉलिसल्फेट किती दिवसांनी वापरावे? शक्यतो सर जे पॉलिसल्फेट वापरायचे ते आपल्याला बेसल डोसमध्येच वापरा, त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळेल. बेसल डोसमध्ये जो तुमचा पहिला डोस झाला असेल तर त्याच्यामध्ये वापरला तरी चालेल, किंवा दुसरा जो खताचा डोस असेल साधारणपणे दीड दोन महिन्याच्या अंतरावरती, तर त्याच्यामध्ये सुद्धा पॉलिसल्फेट मिक्स करून वापरा, खतामध्ये मिक्स करा, त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट सुप सुपर आणि चांगले मिळतील. आदेश लोंढे साहेब, नारायणगाव मार्केटला असता का तुम्ही? सर नारायणगाव मार्केटला नाही मी, पण नारायणगाव मार्केटचे जे बाजारभाव आहेत, नारायणगाव मार्केटचे जे व्हेजिटेबल्स आहे म्हणजे धना कोथिंबीर काय असेल, मेथीचे असेल, ते बाजारभाव आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर जवळच्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे बाजारभाव आहेत, मेन आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आहे आणि जुन्नरचे जे उपबाजार आहेत, नारायणगाव आहे, आळेफाटा आहे, जुन्नर आहे, ओतूर आहे, तेथील जे बाजारभाव मिळत असतात तर ते बाजारभाव आपण अपलोड करत असतो. अण्णा सावंत साहेब, आता मध्ये पाच ते सहा दिवस झाले तेव्हा खूप जास्त धुकं पडलं होतं, त्यामुळे आज लाल मुळे कांद्याला शेंडे पिवळे झाले, लाल कांदे जास्त अटॅक झाला, मावा आणि करपा झाला, ची फवारणी सोलोमन प्लुटॉन फवारणी केलं. सोलोमन आणि प्लुटॉन क्रिस्टल क्रॉपचं चालेल, काहीच अडचण नाही, बिनधास्त चालेल, नो प्रॉब्लेम, चालेल सर. थोडंसं दवदुक आहे, करपा रोगाचा प्रादुर्भाव निश्चितच वाढणार आहे. जवळजवळ आत्तापर्यंत आपण आठ दहा प्रश्नांना उत्तर दिली, पण सगळे प्रश्न तुम्ही समजून घेतले आहेत. जर तुम्हाला निश्चितच आवडला असेल तर लाईक करा, लाईक मित्रांनो, कारण थोडंसं मला पण तुमच्याबद्दल समजून जातं की तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला आहे किंवा नाही आवडला ते. जे आपले काही महत्त्वाचे जे जे शेतकरी आहेत, खरंच आवडला असेल तर लाईक करा. सोलोमन प्लुटॉनची फवारणी केली, चांगले सर. आणि तरी पण पुढल्या शेड्यूलमध्ये विझमाची विझमाचा स्प्रे करून टाका, विझमाचा पुढल्या टायमाला पी आय इंडस्ट्रीचा विझमा येतो, चांगल्या पद्धतीमध्ये करपा भुरी रोगावरती चांगल्या पद्धतीमध्ये नियंत्रण मिळवता येईल. पण विशेष एक आहे, जे पिवळे शेंडे पडले ते पिवळेच राहणार आहेत, ते हिरवेगार होणार नाही, हा पहिला मुद्दा लक्षात समजून घ्या. हां, पण जो करपा आहे तो करपा स्टॉप कशा पद्धतीने होईल याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जे आपल्याला साईज असेल, पातीतला रस खाली उतरला पाहिजे, त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हे विझमाची जर फवारणी घेतली तर करपा स्टॉप होऊन जाईल आणि आपल्याला कलर साईज साईज असेल, फुगवून आहे, याला चांगल्या पद्धतीने काम करेल ते.
नागे साहेब, सर भेंड बेडवरती मल्चिंगची गरज आहे का भेंडीसाठी? भेंडी जर लागवड करायची असेल पण जर मल्चिंगचा वापर करता तर निश्चितच तुमचं तण नियंत्रण त्या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. दुसरी गोष्ट तुमचं वॉटर मॅनेजमेंट नियोजन म्हणजे पाण्याचं नियोजन. जर तुम्हाला त्या ठिकाणी पाणी जर कमी असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये तिथे मल्चिंगचा वापर करता येणार आहे. पाणी नियोजन होईल, तर नियंत्रण होईल. दुसरी गोष्ट असली की जे जाणारी अन्नद्रव्य आहे, जे मिळणारं न्यूट्रिशन आहे ते फक्त आपल्या त्या बेडच्या माध्यमातून मिळणार आहे. तसं जर आपण ओपन स्पेसमध्ये केलं तर वापसा कंडिशन म्हणा किंवा ग तण नियंत्रण, खुरपणी, मजुरी हे जास्त प्रमाणामध्ये आपले एक्सपेन्स म्हणजे हा खर्च वाया जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण मल्चिंगचा वापर केला तर मी म्हणतो फार कमीत कमी मायक्रॉनचा वापरा, दहा अठरा ते वीस मायक्रॉनचा सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तो वापरला तरी चालेल. साधे साधा वापरून घ्या एक पिकापुरता आणि यूज अँड थ्रो करू शकता, नो प्रॉब्लेम. लोंढे साहेबांचा प्रश्न समाधानी, ओके, धन्यवाद. नंतरचा प्रश्न आता विवेक बिचेवार साहेबांचा, कोथिंबीर भाव राहतात का उन्हाळ्यामध्ये तुमच्या अनुभवावरून? शंभर टक्के सर. उन्हाळ्यामध्ये कमीत कमी पंधराशे रुपयापासून तर जवळजवळ साडेतीन चार हजार पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले आहेत. हे मागील वर्षांचा अनुभव आहे. पण आपण एक सरासरी ठरवूया, आपल्याला पाचही हजार नको आणि आपल्याला हजार दीड हजार नको, आपल्याला साधारणपणे दोन ते तीन हजार साडेतीन हजार जरी भाव भेटला तरी आपला शेतकरी राजा समाधानी आहे. एवढा जरी बाजारभाव मिळाला तरी पुष्कळ आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी तो बाजारभाव मिळणं खूप गरजेचं आहे. आता साधारणपणे पंधराशे दोन हजारापासून पुढे आहेत, चांगल्या पद्धतीने आपल्याला बाजारभाव मिळतील हीच एक अपेक्षा आहे. अण्णा सावंत, रिझल्ट किती दिवसात भेटेल? कुठल्याही फवारणीचा रिझल्ट मिळायला कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात आणि त्या औषधांचा इफेक्टिव्ह आपल्याला हा दहा ते बारा दिवस राहू शकतो. म्हणजे आज फवारणी केली तर आपल्याला आठ ते दहा दिवस आपल्याला त्याचे रिझल्ट हे टिकवून राहणारे आहेत. हां, पण फवारणी केल्यानंतर चार पाच दिवसानंतर त्याचं काम चालू होतं असं. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी त्याचे रिझल्ट मिळणार आहेत. नागे साहेब धन्यवाद साहेब, धन्यवाद. अजून काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत का? सर मेथीचे भाव टिकतील का? धना मेथीचे बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढते आहेत, बाजारभावसुद्धा चांगले राहतील.
विवेक सरांचा प्रश्न आहे, डॉलर हरभरा घाट्यावर आहे, कोणती फवारणी करू? अळीचा प्रादुर्भाव राहील तर अळीसाठी चांगल्या पद्धतीमध्ये जर अळीचं प्रमाण जर जास्त असेल तर मार्केटमध्ये एक्सपोनस आहे, प्लॅथोरा आहे, बॅराझाईड आहे, ॲम्प्लिगो आहे, जे हाय मोलिक्युल आहेत त्यांचा वापर करा, कारण दाट असल्यामुळं अळी कंट्रोल होणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला फॅन्थॉइड अर्थात धानुसान असेल किंवा फॅन्डल गॅस पॉयझन आहे त्याच्यासाठी मिक्सिंगला या ठिकाणी वापरायचं आहे. फवारणी करताना सकाळी सकाळी करा. आणि विशेष म्हणजे जो आपला मोठा पंप आहे, टू स्ट्रोक म्हणतो किंवा आपण फोर स्ट्रोक म्हणतो, जो प्रेशरचा आहे, त्याने फवारणी करा, व्यवस्थित करा आणि चांगल्या पद्धतीने करा. त्याचबरोबर जर घाट्यावरती असेल तर एखादं फवारणीच्या माध्यमातून एखादी फुगवणीचं ॲप्लिकेशन वापरा. सायझर असेल, डबल आहे, कॅब्रिऑन सुपर आहे, जे लिक्विड फॉर्म्युलेशनमधलं आहे की जेणेकरून आपलं दाण्यांचं वजन वाढेल, उत्पादन चांगल्या पद्धतीमध्ये येईल, ते फवारण्यासाठी वापरा. आणि त्याचबरोबर स्टिकर पण वापरा सकाळी सकाळी, कारण दवदुका आहे त्याचा आपल्याला थोडासा फायदा चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यामुळे ही फवारणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. कांद्याच्या अण्णा सावंत साहेब, कांद्याच्या भावात घसरण सुरू आहे, काय कारण असू शकतं? थोडंसं मार्केट स्ट्रॅटेजी थोडीशी शांत आहे, पण येणाऱ्या दिवसांमध्ये कांदा निर्यात ही चालू होऊ शकते, कारण येणारं इलेक्शन लागू शकतं. ते इलेक्शन लागल्यानंतर ना निर्यात जी बंदी होती ही उठवली जाऊ शकते असा एक अंदाज आहे. तर बघूया नेमकी काय होते काय नाही. जर निर्यात बंदी उठवली तर निश्चितच बाजार आपले जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आपण पावसाळी कांदा असायचा किंवा लाल कांदा असायचा त्याला बाजारभाव आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळायचे. तर येणाऱ्या जर इलेक्शनच्या अगोदर जर ही प्रोसेसिंग जर झाली तर निश्चितच शेतकऱ्याला बाजारभाव हे चांगल्या पद्धतीमध्ये मिळतील. बघूया तरी पण आता काय शेवटी जे होईल ते होईल. धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद. अजून काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर निश्चितच शेतकरी बांधवांनी विचारावे, कारण आज प्रत्येकाला सणसुदी आहे, प्रत्येकाला आनंद साजरा करायचा आहे, तिळगुळ द्यायचा आहे, जुने मित्र भेटणार आहेत, जुन्या मैत्रिणी भेटणार आहेत. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. एक छोट्याशा वेळामध्ये दीड ते दोन मिनिटांमध्ये आपण हा लाईव्ह सेशन आज बंद करतोय, कारण प्रत्येकाला आनंदाचा दिवस आहे. तर महत्त्वाचे काही प्रश्न असेल तर निश्चितच विचारून घ्या मित्रांनो.
सर्वांना ही मकर संक्रांत हेल्दी, आरोग्यदायी, आनंदाची, सुखमय, चांगली जावो हीच एक परमेश्वराकडे सदिच्छा आहे. विशेष म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने आरोग्य लाभो, शेतकरी राजाला प्रत्येक कामामध्ये प्रत्येकामध्ये यश मिळो, सुख मिळो, हीच एक देवाकडे प्रार्थना आहे की निश्चितच येणारं राज्य हे बळीराजाचं येऊ दे, अशीच प्रार्थना आपण सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी करू. धन्यवाद मित्रांनो, शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर आणि सर्वांनी काळजी घ्या. थोडंसं वातावरण थंडीचं आहे, बारीक मुलांची काळजी घ्या. सर्दी, कफ, खोकला, थोडंसं इन्फेक्शन आहे, व्हायरलचा सध्या प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो आहे. तर सर्वांनी आपल्याबरोबर आपल्या मुलांची सुद्धा, घरच्यांची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री.